नाशिक महापालिकेकडून यावर्षी देखील पुष्प उत्सव प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं होतं. या पुष्प उत्सवाचे सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर हिच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पहिल्याच दिवशी हजारो नाशिककरांनी पुष्प उत्सवातील विविध प्रजातीची फुले पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती. नऊ ते अकरा फेब्रुवारी या तीन दिवसाच्या दरम्यान नाशिककरांना फुलांचे विविध प्रकार पुष्पोत्सव प्रदर्शनाच्या निमित्ताने बघायला मिळाले. या पुष्पोत्सवात विविध गटात स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यासाठी सतराशे सत्त्याण्णव प्रवेशिका प्राप्त झाल्या आहेत. त्याशिवाय पुष्पोत्सवात बावीस नर्सरीचे स्टॉल आणि वीस फूड स्टॉल लावण्यात आले होते. महापालिका मुख्यालय आवारात पुष्पोत्सव प्रदर्शन झाले तर प्रवेशद्वारावर फुलांची आकर्षक कमान उभारण्यात आली होती. प्रांगणात सेल्फी पॉईंट तर मिनिएचर लँडस्केपिंग तसेच महापालिका मुख्यालयाच्या तीनही मजल्यावर विविध प्रकारची गुलाबपुष्पे, मौसमी फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय, कॅक्टस, शोभिवंत कुंड्या ठेवण्यात आल्या होत्या. निसर्ग आणि फुलांवर आधारित कविता सत्र, सायंकाळी संगीत संध्या, संगीत रजनीचा कार्यक्रम पार पडला. विजेत्यांना ट्रॉफीचे वितरण अभिनेता किरण गायकवाड, अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते करण्यात आले. पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी नऊ फेब्रुवारीला सकाळी साडेदहा वाजता गणेशवाडी पूल बाजार येथून सायकल रॅली आयोजित करण्यात आली. पुष्पोत्सव स्पर्धेव्यतिरिक्त नागरिकांकडून निसर्गावर आधारित पेंटिंग, फुलांची माहिती देणारे छायाचित्र तसेच शिल्पकला आणि काव्यात्मक रचनेच्या माध्यमातून स्त्रियांच्या आयुष्यातील सामाजिक, भावनिक विषय मांडणारी कलाकृती ठेवण्यात आली होती. ग्रामीण संस्कृती तसेच मधमाशी याचे महत्त्व दर्शवणारा देखावा पुष्पोत्सवात बघायला मिळाला.
नमस्कार, मी विवेक भदाने, उद्यान अधीक्षक. जो तीन दिवसाचा पुष्पमहोत्सव आहे त्याच्यात आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या संकल्पना ह्या वर्षी आणलेल्या आहेत. त्यात मिनिएचर गार्डन हे नेहमीप्रमाणेच आहेत, पण यावेळेस थोडे थीम बेस्ड गार्डन आपण तयार केलेले आहेत. त्याचप्रमाणे तिघही जे फ्लोअर आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फुलांच्या स्पर्धा, कॅक्टसच्या स्पर्धा आहेत, शिल्प वेगवेगळे आपण ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या रांगोळीच्या स्पर्धा आहेत, चित्रकलेचे काही आपण काही आर्टिस्ट आहेत त्यांचे चित्रकला शिल्प ठेवलेले आहेत. तर नाविन्यपूर्ण असं आपण यावेळेस पुष्पमहोत्सव करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि दरवेळेपेक्षा जी भाग घेणाऱ्यांची नोंदणी आहे ती ह्यावेळेस तीन पटीपेक्षा जास्त आकडा ह्यावर्षी पार केलेला आहे. आणि जो फुटफॉल आहे नेहमीपेक्षा बऱ्यापैकी चांगला फुटफॉल आता आपल्याला पाहायला मिळतो आहे. अजून कार्यक्रमाची सुरुवातही झालेली नाहीये, तेवढ त्यावेळेस देखील एवढी गर्दी पाहायला मिळते आहे. निश्चितच तीन दिवस नाशिककरांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. नाशिककरांसाठी ही नाशिककर आणि महानगरपालिका यांची एकत्रित मिळून दिवाळीसारखाच हा सण असतो. तीन दिवस पूर्ण महानगरपालिका याच्यासाठी सजत असते. नाशिककरांची महानगरपालिका आहे, सो नाशिककरांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा हे मी आवाहन करतो.
निश्चितच सर, यामध्ये स्टॉल्स असणार आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि कसे असणार आहेत, काय सांगाल?
ह्यावेळेस जे स्टॉल आहेत त्याच्यात बऱ्याचशा नवीन संकल्पनेच्या लोकांनी कुंड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत, रोपं विक्रीसाठी आणलेले आहेत. बरेचसे बोन्साय देखील ह्या वर्षी आपल्याला दिसत आहेत आणि काही मॅड ट्रीज म्हणूया आपण की ज्या एकाच झाडाला तीन ते चार पाच प्रकारचे वेगवेगळ्या रंगातले फुलं वगैरे देखील आहेत, ते प्रमुख आकर्षण आहे. आणि हे सर्व रोपं जगवण्यासाठी ज्या प्रकारचे खतं आणि औषधं लागतात ते देखील मोठ्या संख्येने यावेळेस विक्रीसाठी आहेत. लोकांमध्ये आता गार्डनिंगची आवड वाढत चाललेली आहे, तरी सर्व लोकांनी याचाही आनंद घ्यायचा आहे आणि खरेदीसाठी इथं मोठ्या प्रमाणावर येऊन यांना उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायचा आहे आपला.
निश्चितच सर, काही अभिनेत्री आणि अभिनेते देखील उपस्थित असणार आहेत या पुष्पमहोत्सवाच्या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आणि आज काही लोकप्रतिनिधी आणि काही मंत्री मंडळी देखील या ठिकाणी भेट देणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
दरवर्षाप्रमाणे आपण विविध प्रकारचे अभिनेते आणि काही कलाकार आहेत त्यांना आपण बोलवत असतो, जेणेकरून लोकांमध्ये कार्यक्रमाचा उत्साह वाढावा आणि अभिनेत्यांच्या माध्यमातून हा शो लांबपर्यंत जावा. त्याच प्रकारे बरेचसे अभिनेते जे काही आहेत हे स्व इच्छेने आणि आपण केलेल्या विनंतीने ह्या ठिकाणी येणार आहेत. तेही आपले सगळे नाशिककर आणि नाशिकच्या आजूबाजूचेच कलाकार आहेत, ते देखील या ठिकाणी येणार आहेत.
म्हणजे नाशिकचे भूमिपुत्र स्वतःच येणार.
हो हो बरेचसे भूमिपुत्र आहेत आणि आपल्या नाशिकमध्ये बऱ्याचशा काही टीव्ही सिरियल्स वगैरेचं कास्टिंग होत आहे, तर ते देखील अभिनेते, कलर्स मराठीचे टीम, सोनी मराठीची टीम, ती देखील आपल्या कार्यक्रमात यावेळेस येणार आहे.
निश्चितच सर, या वेळेला लोकप्रतिनिधी आणि कोण मंत्री जे येणार आहेत त्याबद्दल काय सांगाल आणि किती वाजता नाशिककरांनी उपस्थित राहावं यासाठी?
नाशिकमधल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींना आपण ह्या ठिकाणी आग्रहाने बोलवलेलं आहे. कार्यक्रमाच्या सोयीने जेवढ्या जास्तीत जास्त प्रतिनिधींना शक्य होईल तेवढे ते येणाऱ्याचं आश्वासनही त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचप्रकारे बरेचसे अधिकारी देखील ह्या ठिकाणी येणार आहेत आणि बरीचशी गर्दी ह्या ठिकाणी होणार आहे कार्यक्रम.
निश्चितच सर, खूप सुंदर आपली संकल्पना आहे आणि आपल्या माध्यमातून हे सगळं होतंय. सर, हे जे गार्डन आहे हे नक्कीच आम्हाला आपल्या माध्यमातून फ्युचरमध्ये किंवा येत्या काळातच बघायला मिळतील अशी देखील आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या पुष्पमहोत्सव निमित्त नाशिककरांना आपण काय संदेश द्याल सर?
नाशिक हे उद्यानांचं शहर म्हणून प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या फुलांचं देखील शहर म्हणून नाशिक प्रसिद्ध आहे. तरी लोकांनी अशीच त्याबद्दलची आवड जोपासावी आणि हा प्रथम क्रमांक जो आपला आहे नाशिकचा तो कायमस्वरूपी सगळ्या ठिकाणी टिकवून ठेवावा हे आवाहन करतो.
निश्चितच सर, धन्यवाद आपल्या पुढील वाटचालीसाठी देखील आणि अशाच माध्यमातून नाशिककरांना हा जो पुष्पमहोत्सव आहे हा अशाच मोठ्या प्रमाणात बघायला मिळो हीच आपल्याकडे विनंती आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.